सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, त्याला बाई पांघरुण भरजरी शेला, त्याला बाई पांघरुण भरजरी शेला. त्याच्या बाई नैवेद्याला खडी साखर, त्याच्या बाई नैवेद्याला खडी साखर, दोन्ही बाजूस दोन आहेत काळे उंदीर. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, त्याला बाई पांघरुण भरजरी शेला. त्याच्या बाई नैवेद्याला केशरी आंबा, त्याच्या बाई नैवेद्याला केशरी आंबा, दोन्ही बाजूस दोन आहेत नाचत्या रंभा. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, त्याला बाई पांघरुण भरजरी शेला. त्याच्या बाई नैवेद्याला केशरी वड्या, दोन्ही बाजूस दोन आहेत नागाच्या फड्या. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, त्याला बाई पांघरुण भरजरी शेला. त्याला बाई बसायला चंदनी पाट, त्याला बाई बसायला चंदनी पाट, त्याच्या बाई पुढे आहे मोदकी ताट, त्याच्या बाई पुढे आहे मोदकी ताट. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, त्याला बाई पांघरुण भरजरी शेला.